नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पुणेरी पगडी बहाल करत शिरूरच्या तहसीलदार म्हस्के यांचा सन्मान. शेतरस्त्यांचा प्रश्न सुटल्यास शेतकऱ्यांचे उद्योग व्यवसाय उभे होतील. शरद पवळे, महाराष्ट्र राज्य शिवपाणन शेतरस्ता चळवळीचे प्रणेते. राज्य सरकार शिवपाणन शेतरस्ता चळवळीच्या मागण्या पूर्ण करेल, शरद पवळे. तहसील कार्यालय या ठिकाणी तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांनी घेतलेल्या धडाडीच्या निर्णयामुळे तसेच त्यांच्या कामाचे तालुक्यामधून विशेष कौतुक होत असून शिवपाणन चळवळीच्या वतीने त्यांचा एक आगळा वेगळा सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी महसूल तसेच पोलीस प्रशासनातील अनेक अधिकारी उपस्थित होते. तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांनी तालुक्यासाठी एकशे पाच रस्त्यांचा आदेश काढीत शिरूर तालुक्यातील आदर्शवत अशा सहा गावांनी रोड विलेज मॉडेलची ग्रामसभेचे ठराव या ठिकाणी घेण्यात आले. हे आदर्श आणि प्रेरणादायी काम आहे. यासाठी अनेक शेतकऱ्यांनी निस्वार्थपणे यामध्ये योगदान दिलेले आहे. तसेच तालुक्यातील भूमी अभिलेख, बीडीओ, तहसीलदार, पोलीस प्रशासन सगळ्यांनी एकत्र येत समन्वय घडवला. यापूर्वी प्रशासनाचा ताळमेळ बसत नसल्यामुळे अर्ज देऊन सुद्धा कामे प्रलंबित राहायचे आणि विस्कळीतपणा यायचा, परंतु चळवळ आणि प्रशासकीय अधिकारी यांच्या माध्यमातून समन्वय साधल्यामुळे आज त्याला एक चांगले स्वरूप प्राप्त झाले आहे. त्यामुळे एक ऐतिहासिक काम शिरूर तालुकामध्ये होताना दिसत आहे. राज्यासाठी शिरूर तालुका हा मॉडेल म्हणून येणाऱ्या भविष्यकाळात लोक पाहतील. या सर्व कामासाठी पोलीस प्रशासन, भूमी अभिलेख, तहसीलदार सर्वांचे योगदान मिळेल अशी ग्वाही या कार्यक्रमांमध्ये प्रशासनाच्या वतीने देण्यात आली. रोड विलेजच्या माध्यमातून गावामध्ये समन्वयातून रस्ते खुले होणार आहेत. गाव पातळीवर नकाशे तयार होतील. त्यामुळे शिवार फेरी, ग्रामसभा, पीडित शेतकऱ्याला रस्ता मिळण्यास मदत होईल. लोक सहभागातून अनेक प्रश्न मार्गी लागतील. शेतीचा श्वास हा शेतरस्ता आहे, तो खुला होणार आहे. समृद्ध महाराष्ट्राचा आणि समृद्ध शेतकऱ्यांचे स्वप्न काही दिवसानंतर पाहायला मिळेल. रस्त्यांचे प्रश्न सुटल्यानंतर अनेक तरुण युवक शेतीमध्ये अनेक उद्योग व्यवसाय उभारू शकतील व येणाऱ्या काळात भारत हा विश्वगुरू असेल तरच शेतकरी हा खऱ्या अर्थाने जगाचा पोशिंदा आहे हे सत्यात उतरेल अशी यावेळी शिवपाणन चळवळीचे जनक शरद पवळे सांगितले. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.
आज शिरूर तालुक्यामध्ये तहसीलदारांनी महत्वाचा निर्णय घेतला. तालुक्यासाठी एकशे पाच रस्त्यांचा आदेश काढला. त्याबरोबर त्याचबरोबर तालुक्यातील काही गावांनी, सहा गावांनी या ठिकाणी रोड मॉडेल विलेजचे ग्रामसभेचे ठराव या ठिकाणी निर्माण केले. ही एक आदर्श आणि प्रेरणादायी कार्य आहे. या चळवळीच्या माध्यमातून अनेक शेतकरी या ठिकाणी योगदान द्यायला या चळवळीच्या माध्यमातून तयार झाले. अनेक वकील संघटना पण आहेत या ठिकाणी समन्वय घडवण्याचं या ठिकाणी काम करतायत. आणि तालुक्याच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी सगळ्यांनी एकत्र येऊन भूमी अभिलेख आसन, बीडीओ असतील, तुमचे तहसीलदार असेल, या सगळ्यांनी, पोलीस डिपार्टमेंट असेल, सगळ्यांनी एकत्र येऊन एक समन्वय घडवला आणि कशा पद्धतीने अर्ज दिल्यानंतर कशा पद्धतीने त्याच्यावर कार्यवाही झाली पाहिजे. कारण कधी कधी भूमी अभिलेखचे अधिकारी हजर नसायचे, कधी कधी मंडल अधिकारी हजर नसायचे, असा एक अशा पद्धतीने काम काढल्यानंतर एक विस्कळीतपणा यायचा. परंतु अधिकारी आणि चळवळीच्या माध्यमातून एक समन्वय तालुक्यामध्ये घडलेला आहे आणि एक ऐतिहासिक कार्य शिरूर तालुक्यासाठी घडतंय. शिरूर तालुका हा राज्यात मॉडेल बनण्याचा एक प्रवास या ठिकाणी दिशादर्शक प्रेरणादायी कार्य या ठिकाणी पार पडतंय. सहा गाव रोड मॉडेल करण्याचा साहेबांनी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे आणि त्याचबरोबर एकशे पाच नव्हे तर शेवटचा प्रत्येक रस्ता खुला करून देण्यासाठी या ठिकाणी आम्ही आवाहन केले आणि त्यांनी या, या चळवळीच्या माध्यमातून जे आवाहन केलं त्याप्रमाणे त्यांनी विश्वास दाखवला का आम्ही शेवटपर्यंत प्रामाणिकपणे काम करू आणि आमच्या गावोगावचे शेतकरी या ठिकाणी सहकार्य प्रशासनाला पूर्ण सहकार्य करण्याच्या तयारीत आहेत.
रोड मॉडेल विलेजची संकल्पना नेमक्या याच्यामधून काय राज्याला संकेत मिळणार आहे?
काय होतं, तंटे मिटवण्यासाठी पुढे होणं हा महत्वाची जबाबदारी असते आणि ती गावाने एकरूपता येणे, गावामध्ये एकता येणे. गावामध्ये आज रोड मॉडेल विलेजच्या नावाने जो कोण पीडित शेतकरी आहे त्याला गाव रोड मॉडेलच्या भावनेतून त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना मदत करणार आहे. गावाचा नकाशा त्या ठिकाणी गावात निर्माण होणार आहे. गावामध्ये समन्वयातून काही रस्ते त्या ठिकाणी खुले होणार आहेत आणि लोकसहभाग आणि श्रमदानही या ठिकाणी पार पडणार आहे आणि त्या ठिकाणी ग्रा शिवार फेरी, ग्रामसभा अशा पद्धतीने एक उत्सव त्या ठिकाणी गावामध्ये होणार आहे आणि जे गाव शेतीचा श्वास हा शेत रस्ता आहे आणि त्या ठिकाणी एक उत्सव शेतकऱ्याचा पाहायला मिळणार आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, परमेश्वराचं दुसरं रूप आहे आणि आज त्याचा रस्ता खुला झाला तर तो त्या ठिकाणी शेतीच्या माध्यमातून मोठे मोठे व्यवसाय उभे करू शकतो. आज इंडस्ट्रीमध्ये आपण एका बाजूला पाहतोय का त्या ठिकाणी ॲटोमायझेशन झाले, अनेकांच्या नोकऱ्या जायला लागल्यात, पण शेतकरी पुत्र स्वतः व्यावसायिक बनेल आणि त्याचं भविष्य उज्ज्वल बनेल. जे समृद्ध महाराष्ट्राचं, समृद्ध शेतकऱ्यांचं स्वप्न आहे ते आपल्याला या माध्यमातून पूर्ण करता येईल.